मंगळवेढा येथे कार्यरत असलेले तहसीलदार प्रदीप शेलार यांच्या मनमानी आणि दहशतवादी कारभारामुळे तालुक्यातील नागरिकांचं जीवनमान धोक्यात आलंय. येथे वाळू माफियांच्या घुसखोरीमुळे दहशत निर्माण झाली आहे. मात्र तहसीलदार आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करून त्यांना पाठीशी घालतायत. त्यामुळे सिद्धापूरच्या ग्रामस्थांनी मंगळवेढा येथील दामाजी चौकामध्ये हलगी मोर्चा काढला. यावेळी प्रांताधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. गेल्या सतरा महिन्यांपासून मंगळवेढा येथील कार्यभार सांभाळणारे तहसीलदार प्रदीप शेलार हे आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून कर्तव्यामध्ये कसूर करतायत. जाणीवपूर्वक चोरट्या वाळूंच्या घटनांना पाठीशी घालतायत. त्यामुळे तालुक्यामध्ये आणि नदीकाठच्या भागामध्ये दररोज दोनशेहून अधिक ट्रक जेसीबीच्या साहाय्यानं चोरट्या मार्गानं अवैध वाळू उपसा आणि वाहतूक सुरू आहे. यावरती कारवाई करण्याऐवजी तहसीलदार स्वार्थ साधण्यासाठी अर्थपूर्ण मैत्री ठेवून एक प्रकारे वाळू माफियांना पाठीशी घालतायत. चोरट्या वाळूसाठी बोकाळलेले वाळू चोर हे गुंडगिरी प्रवृत्तीनं दिवसभर दहशत निर्माण करून वाळू उपसा करतायत. अनेकांना त्यांनी मारहाण केली आहे, तर जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्यात. याच्या निषेधार्थ सिद्धापूरच्या ग्रामस्थांनी मंगळवेढा प्रांताधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा काढून लाक्षणिक उपोषणास सुरुवात केली आहे.
मग आपल्या आता सध्या उपोषणाला वाळू चोरीबद्दल बसलेला आहे. तहसीलदारला वारंवार लेखी तक्रारी आणि आपल्या मोबाईलद्वारे व्हिडिओ शूटिंग सुद्धा पाठवलेलं आहे. आणि किती वेळा आम्ही रेडी आणि या आम्ही स्वतः मदत करतो म्हणून किती वेळा आम्ही गावातले कमीत कमी वीस पंचवीस लोक म्हणजे आपले सहकारी सगळे मिळून वेळोवेळी भेट सुद्धा घेऊन सुद्धा आलेले नाहीत. आणि आम्ही मी स्वतः प्रांत साहेबाला पण लेखी तक्रार दिलोय, कलेक्टर साहेबाला दिलो, एस पी साहेबाला दिलो, सगळ्यांना व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ शूटिंग सकट दिलेलो आहे. आणि परत हे सगळं संपून सुद्धा परत पुणे आयुक्त चंद्रकांत दळवी साहेबांना पण भेटून त्यांना पण सगळा कागदी पुरावा दिला, लेखी पुरावा, जेवढे आपले पेपरचे कातण होते आणि जेवढे माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग होते सगळं देऊन सुद्धा ह्या माणसाचा बदली पण होत नाही, ह्याच्यावर काय कारवाई सुद्धा नाही. म्हणजे वाळू चोरी काय थांबायला पाहिजे तालुक्याची. प्रदीप शेलार हे वाळू चोरांना पाठीशी घालतात. मग आमचा तर डायरेक्ट असा आरोप आहे.
महाराष्ट्रात नको असलेला तहसीलदार हा मंगळवेढ्याला नेमलेला आहे. वाळू आणि वाळू माफियाच्या संगतीनं हा एवढा बदनाम झालेला आहे की यानं स्वतः या ठिकाणी गुंडाशी संगनमत करून एखाद्या कार्यकर्त्यानं जर अर्ज केला तर त्या कार्यकर्त्यावर मारेकरी घालण्यापर्यंतची मजल या ठिकाणी याची गेलेली आहे. या आधीचे कलेक्टर, आत्ता आलेले नवीन कलेक्टर, या सर्वांनीच महसूल आयुक्त दळवी साहेब यांच्याकडं याचा अत्यंत गोपनीय वाईट कामाचा रिपोर्ट पाठवलेला.
त्यावर पालकमंत्र्यांनी आणि सर्व सहकार्यांनी मिळून एकमतानं याची तडकाफडकी बदली केलेली होती. पण यानं लाखो रुपये खर्चून मॅट मधून झेरॉक्स काढावी तशा पद्धतीनं यानं ऑर्डर काढलेली आहे. या सर्वाचा निषेध म्हणून सर्व पक्षाचे पदाधिकारी आज मंगळवेढ्यामध्ये सर्वांनी दामाजी पंताच्या साक्षीनं, चोखोबाच्या साक्षीनं या ठिकाणी मोर्चा काढलेला. आमची भगिनी सोनगेताई आणि पंधरा वीस गावचे सर्व सरपंच आज या मोर्चाला उपस्थित आहेत. आणि हा स्वतःच वाळूचा धंदा करतोय, स्वतःच ठेका घेतोय खोट्या नावानं. आणि आज संपूर्ण अधिकारी कंटाळलेले आहेत, संपूर्ण तहसील कार्यालयाचा स्टाफ याला कंटाळलेला आहे. एवढंच नव्हे तर हा रात्री ड्युटी करतो आणि दिवसभर झोपतो. याची बदली करावी अशा पद्धतीची मागणी करून भागणार नाही. हा कुठंतरी जाऊन पुन्हा हा नासका आंबा सगळ्या आडीचं वाटोळं करणार आहे. त्यामुळं ह्याची चौकशीच लावली पाहिजे आणि दळवी साहेबांनी डिपार्टमेंटली चौकशी लावून.
गैरप्रकाराच्या कामामध्ये रस ठेवून अर्थमैत्रीमधनं कारभार करणारे तहसीलदार मंगळवेढा लुटण्यास अभय देत आहेत. पुनर्वसन जमीन, उजनी प्लॉट खरेदी विक्रीमध्ये हितसंबंध ठेवून कारभार करतायत. कोट्यावधींच्या बुडणाऱ्या महसूलकडे कानाडोळा करणाऱ्या आणि कर्तव्याचं भान विसरलेल्या तहसीलदार मंगळवेढ्यासह प्रशासनाला भारी पडतायत. अशा तहसीलदारांचा अशा तहसीलदारांचा कारभार मंगळवेढाकरांना पहिल्यांदाच अनुभवायला मिळालाय. त्यामुळे सर्व भागामधनं तीव्र संताप व्यक्त होतोय. अनेकांनी त्यांच्या विरोधामध्ये महसूल मंत्री, मुख्यमंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी उपोषण करून तक्रारी दिल्यात. या तक्रारींना केराची टोपली दाखवून मुजोरपणे तालुक्यामध्ये अवैध मार्गाला खो घालणारे तहसीलदार प्रदीप शेलार यांना हटावची मागणी करण्यासाठी हे उपोषण सुरू करण्यात आलंय. इम्रान सय्यद, सी चोवीस तास, सोलापूर.